रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सावकारी प्रकरणी राजेंद्र शहापुरे यांच्यावर जयसिंगपूर पोलिसात गुन्हा. संग्रामसिंह अमरसिंह राजपूत, वयवर्ष 31, राहणार राजीव गांधीनगर, जयसिंगपूर यांना पैशाची अडचण असल्याने राजेंद्र शहापुरे, राहणार चौथी गल्ली, जयसिंगपूर यांच्याकडून 20 लाख रुपये 5% व्याजाने घेतले होते. यातील 35 लाख रुपये राजपूत यांनी शहापुरे यांना परत दिले होते. तरी शहापुरे यांनी राजपूत यांच्याकडे पुन्हा 26 लाख रुपये पैशाची मागणी करत असल्याने राजेंद्र शहापुरे यांच्या विरोधात जयसिंगपूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना जून 2020 ते सप्टेंबर 2025 अखेर राजेंद्र शहापुरे यांच्या अडत दुकानात घडली. त्यामुळे संग्रामसिंह राजपूत यांनी जयसिंगपूर पोलिसात फिर्याद दिली आहे. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक विनोद जामदार हे करत आहेत. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.